पण हे कशासाठी एवढं हिंदू मुस्लिम करून अक्कलकोटला जातीय तेढ निर्माण करण्याचे काम हे लोक करतात, यांच्यावर पोलिसांनी कारवाई करणे गरजेचे. कडे आपण बघत असाल की सोलापूर जिल्ह्यातील जेवढे तालुके आहेत ते तालुके जर बाजूला ठेवला तर एकच तालुका अक्कलकोट असा आहे जो हिंदू मुस्लिम वाद विवादासाठी हॉटस्पॉट ठरत आहे. पण प्रहारच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी हिंदू आणि मुसलमानांवर अन्याय होईल त्या ठिकाणी आम्ही करारा जबाब लोकांना दिल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून सांगतो. मग ते कुठल्याही पक्षाचे लोक असतील.
काय दोन लांडे उठले आणि यांच्या विरोधात काय पोस्ट टाकल्या की हे बस स्टँड असं आहे, बस स्टँड असं आहे, इथून रस्ता होता. अरे रस्ता होता, बंद केला, बस पुढं काय? तुमचे सचिन दादा एक चूक झाली, ते कोणता कॉन्क्रीट रस्ता दिला दुसरा, ते द्यायलाच नको होता. काय होतं, ते बोर्ड दिलं ना हात धरते, हात दिला की खांद्यावर बसते, आणि ज्या दिवशी खांद्यावर बसले की ते.
सांगा, एखादी कारवाई होत असताना रस्त्याचा विषय असेल तर त्यात हिंदू मुस्लिम रंग देणे हे योग्य नाही. मोठे होण्यासाठी, TRP मिळवण्यासाठी अशा प्रकारे मुस्लिम समाजावर अनेक लोकांनी आरोप केले. राज ठाकरे का नवीन बघा, एकीकडे आपण बघत असाल की सोलापूर जिल्ह्यातील जेवढे तालुके आहेत ते तालुके जर बाजूला ठेवला तर एकच तालुका अक्कलकोट असा आहे जो हिंदू मुस्लिम वाद विवादासाठी हॉटस्पॉट ठरत आहे. आणि त्यात MIM असेल, राणे समर्थक असेल, ह्या लोकांना काय यांच्या डोक्यात आहे आमचे लक्षात येत नाही. पण एक गोष्ट तुम्हाला या माध्यमातून नक्की सांगतो की जे कोणी सामान्य माणसाला, शेतकरी, शेतमजूर, दिव्यांगांना किंवा सामान्य लोकांना त्रास देईल त्याच्या विरोधात प्रहार उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. एक या माध्यमातून सांगतो. दुसरी गोष्ट सांगतो, ST स्टँडचा जो विषय आहे तो रस्त्याचा विषय आहे, पर्यायी मार्गाचा. आता मला एक गोष्ट सांगा, पर्यायी मार्ग जर एखादा व्यक्ती मागण्याचा त्याला अधिकार आहे का नाही?
तर पर्यायी मार्ग मागण्याचा अधिकार त्या लोकांना असताना एक व्यक्ती त्या ठिकाणी उपोषणाला बसला की या ठिकाणचा ज्यांना मार्ग बंद करू नये, कारण की अनेक वर्षापासून पूर्वपार चालत आलेला तो मार्ग आहे. अशा पद्धतीने तुम्ही बंद करून सामान्य लोकांना त्रास देऊ नये, अशा पद्धतीसाठी तो उपोषणाला बसला. ते उपोषणानंतर त्याला उपोषणावरून उठवण्यात आलं आणि त्यात उपोषणाला उठवल्यानंतर त्या ठिकाणी तो नगरसेवक आमदार संग्राम जगताप, गोपीचंद पडळकर या ठिकाणी येतात, त्या ठिकाणी मोर्चा काढतात मोठा आणि त्याला सुद्धा हिंदू मुस्लिमचा रंग देतात. मला हे गोष्ट कळत नाहीये. एखाद्या रस्त्यावर जर समजा एखाद्या सोलापुरातील एखाद्या हिंदूंच्या भागातून जाणारा रस्ता असेल, त्या ठिकाणाहून मुस्लिमचे लोक जात नाहीत का? किंवा एखाद्या मुस्लिमच्या परिसरातून जाणारा मार्ग असेल तर त्या ठिकाणी हिंदू लोक जात नाहीत का? हा मार्गाचा विषयच नाही आहे. मार्ग हे मार्ग आहे, सर्वसामान्य लोकांसाठी आहे. तो हिंदूही जाऊ शकतो, मुस्लिम जाऊ शकतो, शीखही जाऊ शकतो, बौद्धही जाऊ शकतो, मुसलमान जाऊ शकतो, त्यात तो विषयच नाही आहे. पण हे कशासाठी एवढं हिंदू मुस्लिम करून अक्कलकोटला जातीय तेढ निर्माण करण्याचे काम हे लोक करतात, यांच्यावर पोलिसांनी कारवाई करणे गरजेचे. विशेष करून भाजपचे लोक हे करत होते, आता त्याला जोडाला जोड म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा गटाचा आमदार सुद्धा येऊन त्या ठिकाणी बरडून गेला. त्या ठिकाणी लोकांना ज्यांना एकदम हलक्या भाषेत ते बोलून गेलं. काय याला काय म्हणायचं, अवघड आहे. बघा, मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो, MIMच्या माध्यमातून करारा जबाब भेटणार का नाही हा मला माहीत नाही, पण प्रहारच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी हिंदू आणि मुसलमानांवर अन्याय होईल त्या ठिकाणी आम्ही करारा जबाब लोकांना दिल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून सांगतो. मग ते कुठल्याही पक्षाचे लोक असतील, भाजपचे असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेसचे असेल, सेनेचे असतील, कुणी असेल, त्यांना प्रहार करारा जबाब दिल्याशिवाय राहणार नाही. कारण जर धर्मपात, धर्म, जात पात हे सगळं बाजूला ठेवून आता आपण भारतीय म्हणून या ठिकाणी आता लढणे गरजेचे आहे. आज झालंय काय तुम्हाला सांगतो, हे सोपी एक पद्धत झालेली आहे की एखाद्या समाजाला शिव्या दिल्या तर मी मोठा होणार आहे, हे असा एक पायंडा निर्माण झाला आहे. त्यात हे गोपीचंद पडळकर असेल, गोपीचंद पडळकर हे समाजाचे होऊ शकले नाही, धनगर समाजाचे, ते काय हिंदूंचे होणार आहे म्हणून सांगणार आहे काय त्यांचं? मला एक गोष्ट सांगा, अक्कलकोटच्या प्रती आमदार संग्राम जगताप असेल, गोपीचंद पडळकर असेल, सोलापूरच्या प्रती यांचं काय योगदान आहे?
त्यांचं म्हणणं आहे की हिंदूवर तिथे अत्याचार होतोय.
फक्त रस्त्यामुळे हिंदूवर अत्याचार झाला. इथे सिव्हिलमध्ये 100 हिंदू लोकांना उपचार होत नाही, ते मरत आहेत, त्यांच्यावर तुम्ही बघत नाही का? रेल्वेमध्ये जात असताना 1000 लोकांची क्षमता असते, त्या ठिकाणी 2-2 हजार लोक घेऊन जातात, त्या ठिकाणी हिंदू लोकांना त्रास होतो, याचा कधी विचार नाही करणार.
हिंदूंच्या मुलांना त्या ठिकाणी चांगलं शिक्षण भेटत नाही याच्यासाठी आवाज नाही उठवणार. आज अनेक हिंदूंच्या परिसरामध्ये घाण पाणी येतं, त्याच्या संदर्भात आवाज उठवणार नाही तुम्ही. तुमची मर्दानगी काय होतं माहित आहे काय? बघा एक तुम्हाला सांगतो, मुस्लिम समाजाला शिव्या दिल्यानंतर माणूस खूप लवकर लोकप्रियता मिळवतो आणि मोठा होतो, अशा काही लोकांचा समज आहे. हे बघा, मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो, MIMची भूमिका सुद्धा तशीच असते. MIMचे जो आमदार होते ते अकबरुद्दीन ओवैसी, त्यांनी सुद्धा हिंदू देवी देवतांबद्दल वादग्रस्त विधान केलेलंच होता, त्याचाही आम्ही निषेध करतो. पण या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक गोष्टीत MIM असेल, भाजप असेल, हे बाकीचे लोक असेल, हे हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून ज्यांना वाद निर्माण करतात हे चुकीचं आहे.
प्रहारची भूमिका काय राहील त्या अक्कलकोटच्या विषयावर?
मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो, त्या ठिकाणी आम्ही सर्वे आमचा चालू आहे, अनेक लोकांशी माझं बोलणं चालू आहे. त्या ठिकाणी जर पूर्वपार रस्ता असेल मग ते कुठल्याही समाजाचा माणूस ते रस्ता वापरू शकतो. ते महानगर, ते नगर परिषदेत जे कोणी CEO असेल त्यांनाही आम्ही विनंती करणार आहे, त्याला सांगणार आहे. मी मध्यंतरी CEO सुद्धा मेसेज टाकला की तुमची कारवाई ही एकतर्फी दिसती म्हणून. तुम्हाला या माध्यमातून दाखवतो. कारण काय, एखाद्या ठिकाणी काम करत असताना त्या ठिकाणी कुठल्याही जाती धर्माला समाजाला त्रास होऊ नये या पद्धतीने काम केलं पाहिजे. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला मी दाखवतो तुमच्या कॅमेऱ्यामध्ये. हे CEO Rajendra Dhake म्हणून आहेत, हे त्यांचा नंबर आहे. मी त्यांना मेसेज केला, त्यांना सांगितलं या मेसेजमध्ये, हे पब्लिकला तुम्ही दाखवा, वर एक नोटीस पाठवली आणि हे नोटीसमध्ये मी नोटिसानंतर जे खाली मी पाठवलेलं आहे त्यात स्पष्टपणे लिहिलेलं मी तुम्हाला जनतेला सुद्धा एकदा वाचून दाखवतो. साहेब नमस्कार, सदरची नोटीस आपल्या कार्यालयाने आपल्या सहीनिशी दिलेली आहे. एकंदरीत आपली कारवाई एकतर्फी वाढते, याबाबत सदरची बेकायदेशीर एकतर्फी कारवाई तात्काळ थांबवावी, अन्यथा आम्हास नाईलाजाने आपल्या कार्यालयाविरुद्ध आंदोलन करावे लागेल याची नोंद घ्यावी. सदरची कारवाई ही राजकीय असल्यासारखी वाटू लागली आहे. प्रशासन अधिकारी म्हणून आपल्या कार्यालयाला ही शोभणारी नाही. हे माझं नाव टाकलं तिथं, जमीर भाई शेख, संपर्क प्रमुख, प्रहार जनशक्ती पक्ष. मला एक गोष्ट सांगा, एखादी कारवाई होत असताना रस्त्याचा विषय असेल तर त्यात हिंदू मुस्लिम रंग देणे हे योग्य नाही. मी MIMचे लोकांना सांगतो, भाजपचे लोकांना सांगतो, राष्ट्रवादीचे लोकांना सांगतो आणि ते राणे समर्थकांना सांगतो. नाही बघा, आम्ही कुठल्याही धार्मिक मुद्द्यामध्ये जे ना नाक खुपसत नाही, आम्ही धार्मिक राजकारणी करत नाही. आम्हाला फक्त एवढंच वाटतं की ज्या लोकांवर अन्याय होतो त्याच्या बाजूने कसं उभं राहता येईल आणि जे लोक अन्याय करतात त्यांच्या विरोधात कसं जाता येईल, हे प्रहारची पद्धत आहे आणि काम आहे. आम्हाला त्या सगळ्या इम्तियाज जलील येणार का, आणखीन कोण येणार का, हेमा मालिनी येणार, आम्ही नाही पाहणार.
आपल्या प्रहार कसं आंदोलन करण्यात?
नाही बघा, जात विरहित जर आंदोलन म्हणा, मोर्चा म्हणा, सभा जर MIM घेत असेल एकाही जातीचा विषय न मांडता, आम्ही त्यांच्यासोबतही जाऊ. पण विचार हे केला पाहिजे की सर्वसामान्य लोकांचं त्यात भलं झाला पाहिजे.
त्याच तालुक्यातील एक प्रश्न आहे. मैंदर्गी गावात एक जैनुद्दीन सर म्हणून एक सर शिक्षक आहे. त्यांनी सरकारी शाळेत शिक्षक आहे. एकही दिन त्यांनी पोरांना शिकत नाही असा हिंदू संघटनाचा आरोप आहे. सोशल मीडियावर व्हिडिओही व्हायरल होत आहे आणि ते वक्फ बोर्डची जमीन आहे ते हिंदू लोकांना जादा भाडं घेत आहे आणि मुस्लिम लोकांना कमी भाडं घेत आहे, असा हिंदू संघटनाचा आरोप आहे. तुमची प्रतिक्रिया काय?
तो कोण जैनुद्दीन सर आहेत त्यांच्या बाबतीत शिक्षण खाता पगार देतं, मुख्याध्यापक त्या ठिकाणी शाळेत असेल आणि जर एखाद्या लोकांनी जर आरोप करत असेल तर त्या पद्धतीचे पुरावे त्यांनी समोर आणावं. ते जैनुद्दीन शिक्षक कोण आहेत त्यांना निलंबित करावं म्हणून आम्ही मागणी करू. पण उगाच हवेत गोळ्या मारणे हे योग्य नाही आहे. त्याचे पुरावे त्यांच्याकडे असेल तर त्यांनी शिक्षण अधिकाऱ्याला द्यावं, त्यांना निलंबित करा म्हणून. जर शाळेत असून शाळेत शिकवतच नाही आणि हे बाकीचे कटकारस्थान करत असेल तर त्याला जो कारवाई झाली पाहिजे ही आमची भूमिका असणार आहे. पण ते शाळेत शिकून हे बाकीच्या गोष्टी करत असेल तर त्यांना आपण नाही सांगू शकत ना की बाबा तू शाळेत शिकून हे करू नका म्हणून. त्यांनाही सुद्धा व्यक्ती स्वातंत्र्य आहे बोलण्याचा, काम करण्याचा, त्यांना सुद्धा संविधानाने अधिकार दिलेला आहे. ते दुबे नावाचा जो खासदार आहे ते दोन कवडीचा, त्यांना बेअक्कल बे हरामखोर ते पद्धतीने त्यांनी बोललं. मला एक गोष्ट म्हणायचं आहे की उर्दू असेल, हिंदी असेल, मराठी असेल, हे प्रत्येक भाषा हे आपापला एक महत्त्व आहे त्याला. आणि हे महत्त्व जपत असताना कुठल्याही जाती धर्माशी भाषेशी त्याला जोडणं योग्य नाही आहे. महाराष्ट्रात एखादा व्यक्ती राहतो तर ते मराठी बोललंच पाहिजे या मताचा मी सुद्धा आहे. पण एखादा व्यक्ती मराठी बोलत नाही म्हणून त्याला गर्दनवर तलवार ठेवणं म्हणजे हे सुद्धा छत्रपतींची शिकवण नाही आहे, राज्यघटना सांगत नाही आहे. बाबासाहेबांनी संविधान लिहिताना प्रत्येक जाती धर्माला बरोबर ठेवला आणि भारतीय हाच एक मूळ समोर ठेवून जे ना प्रत्येक भारतीय एक आहोत हे दृष्टिकोनाने बाबासाहेबांनी सगळ्या गोष्टी केल्यात. पण हे खासदार महोदय असेल, हे बाकीचे लोक असतील जे लोकांना हे करतात, उचकवण्याचा प्रयत्न करतात, हे अशा लोकांना काय अक्कल आहे का? त्यांना बेअक्कल आहे झाले ते. त्यांना काय जास्ती महत्त्व देणं मला वाटत नाही की त्यांना जास्ती महत्त्व देणं. आणि दुबे, तुझ्यात हिंमत असेल येऊन सोलापुरात सांग ना, तुझा तोंड प्रहार काळा केल्याशिवाय राहणार नाही. उघड तिकडं बसून जे ना बोंबलत बसायचं चिलीम पिऊन चालत नाही ना तसं. इथं येऊन बोला, तुला काय सांगायचं, आम्ही आहे ना इथं बसलेलो.